श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस फेब्रुवारी बुधवारी या दिवशी महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी पवित्र ही अशी महाशिवरात्र मानली जाते. ज्या मुलामुलींचे विवाह जुळत नाहीत, सगळं व्यवस्थित असूनही होकार मिळत नाही किंवा जमलेलं लग्न मोडतं, तर अशा मुलामुलींना महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून करावे. त्यांच्या विवाहाचे योग जे आहेत ते जुळून येतात. भगवान शिवशंकर हे भोळे आहेत. अगदी एक तांब्या पाणी जरी आपण शिवलिंगावरती श्रद्धेने अर्पण केले किंवा एक बेलपत्र जरी आपण अर्पण केले तरीसुद्धा भगवान शिवशंकर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्णही करतात. पण महादेवाची पूजा करताना काही नियम जे आहेत तर ते काटेकोरपणे पाळावे लागतात, नाहीतर दोष लागतो. भगवान शिवशंकर जितके भोळे आहेत तितकेच ते उग्रसुद्धा आहेत, क्रोधितसुद्धा तितक्याच लवकर होतात. त्यामुळे शिवपूजेतील अशाच काही नियमांबद्दल या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तुम्ही शिवरात्रीचे व्रत करणार असाल तरीसुद्धा या नियमांचे पालन करणं तुम्हाला बंधनकारक राहील किंवा नाही काही कारणामुळे तुम्ही शिवरात्रीचं व्रत उपवास करू शकत नसाल तरीसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी या काही नियमांचे पालन तुम्हाला आवर्जून करायचे आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची पूजा करताना सुद्धा काही गोष्टीचे तुम्हाला पालन करायचे आहे. काही गोष्टी आवर्जून शिवलिंगावरती अर्पणही करायच्या आहेत, तर काही वस्तू या चुकूनही शिवलिंगावरती आपल्याला अर्पणही करायच्या नाहीत. भगवान पण शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह या स्थितीला झाला आहे, म्हणून या महिन्यातील म्हणजे महाशिवरात्रीच्या तिथीला अनन्यसाधारण असे महत्त्व झाले आहे. आणि महादेवांना काही वस्तू ह्या अतिशय प्रिय आहेत, जसे की बेलपत्र असेल, पांढरी फुलं, एरंडीचे फळ, धोत्र्याचे फूल. पण काही वस्तू या महादेवांच्या पूजेमध्ये चुकूनही आपल्याला वापरायच्या नाहीत किंवा त्या शिवलिंगावरती अर्पणही करायच्या नाहीत. सर्वात पहिलं महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करायचं आहे. या दिवशी जर तुम्हाला तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोषाचा त्रास सांगितला असेल किंवा पितृदोष त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या घरामध्ये काही प्रॉब्लेम होत असेल असं जाणवत असेल किंवा तुम्हाला काल सर्पदोष सांगितला असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने स्नान करा.
कालसर्पदोषाचा त्रास कमी होईल. त्याचबरोबर पितृदोषापासून जे काही त्रास तुम्हाला होत असेल तो सुद्धा तुम्हाला हळूहळू कमी होताना तुम्हाला जाणवेल. आता तुम्हाला हे काही त्रास नसतील तरीसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून किंवा तुमच्याकडे असलेले तर पंचगव्य टाकून स्नान करायला विसरूही नका. महाशिवरात्रीच्या दिवशी शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे घालण्याचा प्रयत्न करा. पांढऱ्या रंगाचे कपडे नसतील तर लाल रंगाचे कपडे घातले तरीसुद्धा चालेल, पण रंगाचे कपडे जे आहेत ते वस्त्र आहेत ते या दिवशी चुकूनही घालू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपूजेमध्ये महादेवाच्या पिंडीवर हळद कुंकू जे आहे तर ते चुकूनही वापरू नये, कारण महादेव हे पुरुष देवता आहेत, हे पुरुष तत्वाचं प्रतीक आहे महादेव. आणि महादेव हे सहा कारण आहेत, म्हणजेच दुष्टांचा संहार करणारे आहेत. दुसरं म्हणजे महादेवांनी वैराग्य अवतार धारण केला होता, म्हणजेच गोसाव्याचा अवतारही धारण केला होता. म्हणून महादेवांच्या पूजेमध्ये भस्म किंवा चंदनाचाच वापर करावा. शास्त्रानुसार शिवलिंगावरती अभिषेक करताना शंखाचा वापर चुकूनही करू नये. शंखाने आपण माता लक्ष्मी असेल, भगवान विष्णू यांना अभिषेक करू शकतो, पण शिवलिंगावरती शंखाचा वापर अजून करूनही नका, चुकूनही अभिषेकही करू नका. यामागे अशी एक कथा सांगितली जाते की चंद्रशंखसूर नावाचा एक राक्षस होता आणि या राक्षसाचा वध महादेवानेच केला होता. त्यामुळे शिवपूजेमध्ये शंख जो आहे तर तो वर्ज्य मानला जातो. महादेवाच्या म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी निश्चित काळात पूजा करण्यालाही खूप महत्त्व आहे. आवर्जून बहुतेक लोक या दिवशी निश्चित काळात पूजाही करतात, पण निश्चित काळ जर तुम्हाला महादेवांची पूजा करणे शक्य झाले नाही तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जो काही प्रदोष काळ असतो किंवा सूर्य मावळतो त्याच्या पंचेचाळीस मिनिट अगोदर किंवा सूर्य मावळल्यानंतर पंचेचाळीस मिनिटांनंतरचा जो काही कालावधी असतो, ही जी वेळ असते त्या वेळेमध्ये आपण शिवपूजन करू शकतो. तर महाशिवरात्रीच्या दिवशी निश्चित काल जो आहे तो मध्यरात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटापासून ते रात्री एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेमध्ये भलेही शिवपूर्ण पूजन झाले नाही तरीसुद्धा तुम्ही शिवलीलामृत असेल किंवा शिवलीलामृताचा अकरावा अध्याय असेल किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप असेल किंवा भगवान शिवशंकर यांचे जे कोणते काही स्तोत्र मंत्र असतील ते तुम्हाला यावेळेसच म्हणू शकता किंवा ते ऐकूही शकता. कारण महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. आणि निश्चित काळ केलेली पूजा जी आहे ती खूप प्रभावीही मानली जाते. असंही म्हटलं जातं की निश्चित काळात केलेली पूजेची जी सिद्धी आहे ती लवकरात लवकर प्राप्त होत असते. सर्व शिवरात्रीमध्ये सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवाचे परम तेजस्वी अस्तित्व जे असतं ते पृथ्वीवर सक्रिय होत असते आणि या काळातच महाशिवरात्रीच्या दिवशी आपण निश्चित काळ म्हणून ओळखतो.
या दिवशी शिवतत्व असतं, ते पृथ्वीवर अवतरतं आणि त्या निश्चित काळ हा सर्वात प्रभावीही मानला जातो. त्याचबरोबर महादेव जे आहेत, आपल्या जवळजवळ प्रत्येकाच्याच घरामध्ये बघा तुळस असतेच, तुळशीचं वृंदावन असतं किंवा कुंडीत तुळस लावलेली असते. तर बऱ्याच जणांच्या घरामध्ये तुळशीच्या कुंडीत किंवा तुळशी वृंदावनावर शिवलिंग ठेवलेले असते. पण ही चूक अजिबातही करू नका. तुळशीच्या कुंडीत किंवा तुळशी वृंदावनावर तु शिवलिंग अजिबातही ठेवू नये. जे तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवलेले असतं ते तुळशी वृंदावनाजवळ ठेवलेली असते, ते शालिग्राम असतं. पण बरेच जण काय करतात, त्यांना वाटतं की शिवलिंगच आहे म्हणून शिवलिंग ठेवतात. असं चुकूनही करू नका. महादेवाच्या पूजेमध्ये, शिवपूजेमध्ये किंवा महादेवांना जो आपण नैवेद्यही दाखवतो त्यानंतर सुद्धा तुळस चुकूनही ठेवायची नसते. तर इथे इतर देवदेवतांना नैवेद्य दाखवताना आपण तुळस ठेवतो. तुळस ठेवल्याशिवाय देव नैवेद्य ग्रहण करत नाहीत असं आपण म्हणतो. पण शिवपूजेमध्ये तुळस ही शिवलिंगावरती अर्पण सुद्धा करायची नाही आणि नैवेद्य दाखवताना त्यावर तर तुळशीचं पानही ठेवायचं नाही. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना दूध, दही किंवा पंचामृताने अभिषेक करणार असाल तर जे पदार्थ आहेत ते तांब्याच्या भांड्यामध्ये किंवा तांब्याच्या तांब्यामध्ये चुकूनही ठेवायचे नाहीत. दूध, दही किंवा पंचामृत जे आहे ते तुम्ही स्टीलच्या तांब्यामध्ये, स्टीलच्या पेल्यामध्ये किंवा चांदीच्या पेल्यामध्ये किंवा चांदीच्या तांब्यामध्ये किंवा पितळेच्या पेल्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. तांब्याच्या चुकूनही ठेवायचं नाही. असं म्हटलं जातं की तांब्याच्या तांब्यात दूधयुक्त पदार्थ ठेवल्यामुळे त्याचं विष तयार होतं. तांब्याच्या भांड्यात दूध ठेवल्यामुळे तांबे वज्र पदार्थात मिसळू शकते, त्यामुळे ठेवायचंही नाही. त्याचबरोबर अजून एक कारण म्हणजे तांब्याच्या भांड्यात दही किंवा आंबट पदार्थ ठेवल्यामुळे दह्यातील लॅक्टिक ॲसिड जे असतं ते धातूंवर प्रतिक्रिया देत असते आणि ते विषारी क्षार तयार होऊ शकतात. त्यामुळे दूध, दही आणि दुग्धजन्य पदार्थ जे आहेत तर ते तांब्याच्या म्हणजे तांब्यामध्ये आपल्याला ठेवायचेही नाहीत. हा तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्ही पाणी घेऊन जाऊ शकता आणि ते शिवलिंगावरतीही अर्पण करू शकता, पण दूध, दही आणि पंचामृत अर्पण करू शकत नाही. शिवपूजा करताना नारळ पाण्याचा सुद्धा वापर जो असतो तो अजिबातही करायचा नाही. त्याचबरोबर तुटलेले तांदूळ जे आहेत म्हणजेच अक्षदा जे आहेत त्या तुटलेल्या अक्षदा शिवलिंगावरती अर्पणही करायच्या नाहीत. त्याचबरोबर अक्षदा ज्या आहेत त्या रंगवलेल्या सुद्धा नसाव्यात. त्याचबरोबर कापसाची माळ ज्याला आपण वस्त्रमाळ म्हटलं जातं ती सुद्धा रंगवलेली कापसाची माळ आपल्याला शिवलिंगाभोवती अर्पणही करायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला काही शक्य नसेल तर अगदी पाण्याने अभिषेक करा आणि त्यातले जर शक्य असेल तर दुधाने सुद्धा अभिषेक करायचा प्रयत्न करा. तुम्हाला माहीत आहे का महादेवाच्या पिंडीवर दुधाने अभिषेक का केला जातो? तर दूध वाहण्याची जी काही परंपरा आहे ती सागर मंथनाशी संबंधित आहे.
पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनातून सर्वात पहिले हलाहल विष निघाले होते आणि त्या विषाच्या दाहकतेने सर्व देवदेवता आणि दैत्य जळून लागले. त्यामुळे सर्वांनी भगवान शिवशंकर यांच्याकडे प्रार्थना केली. देवतांनी प्रार्थना ऐकून भगवान शिवाने त्या विषाला तळ हातावर ठेवले आणि विषपान केले, पण त्यांनी ते विष कंठात खाली जाऊ दिलेही नाही. त्यामुळे त्यांचा कंठ निळा पडला आणि त्या तेव्हापासूनच त्यांना नीलकंठ हे नावही पडलं आहे. नीलकंठ म्हणून ओळखलंही जाऊ लागलं आहे. या विषयाचा प्रभाव भगवान शिव आणि त्यांच्या जटांमधील देवी गंगावर होऊ लागला. विषाचा दाहलाद कमी करण्यासाठी देवतांनी भगवान शिवाला दूध ग्रहण करण्याचा आग्रह केला आणि भगवान शिवाने दूध ग्रहण करण्यासाठी त्यांच्या शरीरातील विषाचा प्रभाव कमी होऊ लागला. तेव्हापासून शिवलिंगावरती दूध अर्पण करण्याची जी प्रथा आहे तर ती सुरू झाली आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा करताना भगवान शिवशंकरांना पांढरी फुलं अतिशय प्रिय आहेत आणि ती आपण आवर्जूनही वापर अर्पण करावीत. महादेवांना केतकीचे फूल अर्पणही करू नका. या महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मचर्याने पालन आवर्जून करावे. रात्री जागरण करण्याला सुद्धा या दिवशी खूप जास्त महत्त्व आहे. रात्रभर जरी शक्य नसेल तर कमीत कमी मध्यरात्री बारा वाजेपर्यंत किंवा निश्चित काळ मी तुम्हाला सांगितलं आहे तर त्या निश्चित काळामध्ये जागरण करावे. त्याचबरोबर रात्री तुम्ही ओम नमः शिवाय किंवा महादेवाचा जो काही स्तोत्र असेल तो पठण करावा किंवा स्मरण करावा. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही अजूनही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका.